श्री स्वामी समर्थ, जय माता दी. तर नमस्कार मित्रांनो, आता सोमवारपासून आपल्याकडे नवरात्री उत्सवाला सुरुवात होत आहे आणि अगदी जंगी अशी आपल्याकडे नवरात्री उत्सव आपण साजरा करत असतो. आणि या उत्सवामध्ये आपण माता लक्ष्मीला म्हणजेच दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी विविध असे उपाय देखील वापरत असतो. कारण की आपण या दिवशी 9 दिवस उपवास करतो, सगळे पूजापाठ सगळं काही व्यवस्थित करत असतो. पण अशा चुकासुद्धा आपल्या हातून होऊ द्यायच्या नाहीत की जेणेकरून मातेला कुठेतरी तिच्या मनाला ठेच पोहोचेल किंवा माता नाराज होईल. त्यामुळे या नवरात्रीत घट बसल्यानंतर कोणत्या वस्तू तुम्हाला घरातून चुकूनसुद्धा बाहेर कोणाला देखील द्यायच्या नाहीत. अगदी कोणी कितीही उसणं मागायला आलं तरी तुम्हाला या वस्तू घट बसल्यानंतर कोणाला द्यायच्या नाहीत मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे माता लक्ष्मीचं स्थान हे आपल्या जीवनात किती आहे, ते किती मौल्यवान आहे लक्ष्मी. आणि या लक्ष्मीसाठी माणसं जे आहे ती जीवाचं रान करत असतात, एवढी मेहनत घेत असतात या लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी. आणि उपवास तापवास काही माणूस करत नाही, सगळ्या गोष्टी करत असेल. कोणी कितीही काही सांगितलेलं लक्ष्मीसाठी करायला ते अगदी सज्ज असतात. पण मित्रांनो, अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आपल्या हातातून घडत असतात आणि त्याचमुळे कुठेतरी आपलं नुकसान होत असतं. आपण सगळं काही पूजापाठ करत असतो, सगळं काही व्यवस्थित करत असतो लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी, पण या छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपण केलेली सगळं जे पूजापाठ आहे किंवा आपण श्रद्धेने पूजा केलेली त्याचं फळ आपल्याला मात्र मिळत नाही. तर मित्रांनो, नवरात्री हा देवीच्या उपासनेचा दिवस आहे. घरातील मंगलमय वातावरण आणि सकारात्मक ऊर्जेचा हा दिवस आहे. या दिवशी प्रत्येक घरात घट बसवले जातात. 9 दिवस अत्यंत भक्तिभावाने घरातील सगळे जे आहेत मातेची पूजा करत असतात आणि आपण मातेला नैवेद्य, आरती असेल, सर्व काही तिचं यथाशक्त जे काही आहे ते करत असतो. पण अशा काही गोष्टी आहेत ज्या कळत न कळत आपल्या हातातून घडत असतात आणि त्यामुळे कुठेतरी आपली माता ही आपल्यावरती नाराज होताना आपल्याला बघायला मिळते मित्रांनो. तर या काळात प्रत्येक घरात घट बसतो आणि देवीचं आगमन होत असतं. ज्या घरामध्ये घट बसला नाही त्या घरामध्ये सुद्धा देवीची उपासना ही झाली पाहिजे. त्यामुळे घट बसल्यानंतर प्रत्येकाने हे जे नियम आहेत ते पाळणं गरजेचं आहे मित्रांनो. पण तुम्हाला माहीत आहे का, घट बसल्यानंतर काही वस्तू जर घरातून बाहेर गेल्या तर घरातील लक्ष्मी किंवा समृद्धी निघून जाते असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीत घरातील कोणत्या वस्तू उसण्या द्यायच्या नाहीत किंवा कोणी कितीही मागितल्या तरी तुम्हाला त्यांना द्यायच्या नाहीत. त्यामुळे आपल्या घरातील वैभव असेल, समृद्धी असेल ते निघून जात असतं. माता लक्ष्मी आपलं घर सोडून जात असते मित्रांनो. तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्की तुमच्या फायद्याचा ठरणार आहे. पण त्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
मित्रांनो, नवरात्री म्हणजे देवीच्या 9 स्वरूपाची उपासना. अगदी भक्तिभावाने आपल्याला हे दिवस जे आहेत ते अगदी पूजापाठ आपल्याला करायचं असतं, कारण की नऊ रूपाची पूजा म्हणजे काही खायचं काम नाही आहे. की 9 रूपाची पूजा म्हणजे अगदी शक्तिशाली अशी ही देवी आहे आणि त्या देवीची आपल्याला उपासना करायची असते. या काळात देवीचं एक सूक्ष्म स्वरूपात देवी आपल्या घरी वास करत असते. आपण अखंड दिवा लावलेला असतो घरामध्ये आणि तेव्हाच देवी आपल्या घरामध्ये ही आलेली असते. त्याचे काही चिन्हसुद्धा देवी देत असते आपल्या घरात आलेल्याची. त्याच्यावरचा सुद्धा माझा एक व्हिडिओ आहे, तो देखील तुम्ही नक्की जाऊन बघा. या काळामध्ये देवी आपल्या घरामध्ये एकदा ना एकदा तरी येत असते, पण आपण जर अगदी भक्तिभावाने आणि अगदी मनापासून देवीची जर पूजा केली तर देवी आपलं घर सोडून कधीच जात नाही. त्यामुळे घरातील प्रत्येक वस्तूत देवीची ऊर्जा असेल, देवीचा आशीर्वाद असेल किंवा सकारात्मकता आहे ती सामावलेली असते. जर या वस्तू तुम्ही घराच्या बाहेर गेल्या तुमच्याकडून चुकून माकून तर त्याचा नकारात्मक परिणाम तुम्हाला बघायला किंवा भोगायला मिळतात मित्रांनो. त्यामुळे घट बसल्यानंतर घरातील काही वस्तू आहेत त्या तुम्हाला कोणीही किती मागितल्या तरी तुम्हाला त्या द्यायच्या नाहीत. घट म्हणजे देवीचं स्वरूप असते. त्यामध्ये असलेलं पाणी असेल, रोप असेल, माती असेल, तांदूळ या सर्व गोष्टी अत्यंत पवित्र असतात या 9 दिवसामध्ये. या 9 दिवसामध्ये त्या प्रत्येक गोष्टीला मातेचं स्वरूप असतं. माता ही कणाकणात वसलेली आहे, पृथ्वीच्या कणाकणात माता वसलेली आहे. मग जर घट बघितला तर घट हा पृथ्वीच आहे. तुम्ही त्याचाही व्हिडिओ माझ्या नेटवरती जाऊन बघू शकता. तर ही माता आणि या मातेला स्वरूप असे काही वस्तू आहेत, जर त्या तुम्ही जर घराच्या बाहेर या काळामध्ये गेला तर त्याचा तुम्हाला परिणाम हा बघायला मिळू शकतो. या दिवसात घरातून या वस्तू बाहेर गेल्यास घरातील शुभशक्ती कमी होत असते. लोक श्रद्धेने मागतात, पण आपल्याला नम्रपणे त्यांना नकार द्यायचा आहे मित्रांनो. तर कोणत्या वस्तू ऐका, पहिल्या दिवशी घट बसणार त्या दिवशी जर तुमच्याकडे उसने पाणी जर कोणी मागायला आलं तर तुम्हाला पाणी द्यायचं नाही. माहीत आहे की पाणी हे जीवन आहे, पाणी देणं ही खूप मौल्याची गोष्ट आहे किंवा एखाद्या गरिबाला पाणी पाजणं खूप मौल्याची गोष्ट आहे. पण आपण घटामध्ये जे पाणी वापरलेलं आहे त्यातील जर शिल्लक पाणी राहिलेलं असेल तर ते पाणी तुम्हाला कोणालाही द्यायचं नाही मित्रांनो. त्यानंतर आहे ते म्हणजे मीठ. मीठ म्हणजे जीवनातील चव आणि संतुलन असतं. नवरात्रीत मीठ जर उसने मागायला कोणी घरी आलं तर त्याला हे मीठ द्यायचं नाही. घरातील सौख्य आणि आनंद कमी होतो असं म्हटलं गेलेलं आहे. त्यानंतर तिसरं म्हणजे तेल व तूप. दिव्यासाठी लागणारं तेल व तूप घरातून या दिवशी तरी बाहेर गेलं नाही पाहिजे. दुसऱ्याच्या घरी बिलकुलसुद्धा जाता कामा नये. त्यामुळे दिव्याचं तेज हे कमी झालेलं आपण बघू शकतो आणि घरातील सकारात्मकतासुद्धा कमी होत असते. त्यानंतर लाल कपडा किंवा एखादं वस्त्र.
मित्रांनो, लाल कलरचे कपडे असतात ते मातेला अतिशय प्रिय असतात. त्यामुळे या दिवशी लाल कलरची एखादी साडी असेल, लाल कलरचा एखादा ब्लाऊज पीस असेल, कोणतेही कपडे असतील तुम्हाला या दिवशी कोणालाही द्यायचे नाहीत. कारण की लाल कलरचे कपडे हे माता देवीला अतिशय प्रिय आहेत आणि मग त्यामुळे तुम्ही जर अशा वेळेला लाल कलरचे कपडे हे दुसऱ्या कोणाला दिले तर त्याचा तुम्हाला वाईट परिणाम हा बघायला मिळू शकतो. माता राणी नाराज होऊ शकते मित्रांनो. पाचवं म्हणजे फुल आणि नैवेद्य. देवीला अर्पण केलेली काहीही वस्तू ज्या आहेत त्या घरातून बाहेर तुम्हाला दुसऱ्या कोणालाही द्यायच्या नाहीत. याने पूजेचं पुण्य कमी होत असतं. घरामध्ये देवीला आपल्या नैवेद्य दाखवलेला जो आहे तो आपल्याच घरातील आपणच खायचा आहे. घरातील फक्त मेंबर्सनी, बाहेर शेजाऱ्या पाजाऱ्यांना तो नैवेद्य बिलकुलसुद्धा द्यायचा नाही. त्यामुळे काय होतं की आपण केलेल्या पूजेचं फळ हे त्यांना मिळतं. त्यामुळे तुम्हाला जर तुम्ही केलेल्या पूजेचं फळ किंवा माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती व्हावा असं वाटत असेल तर मातेचा आशीर्वाद स्वरूप नैवेद्य हा तुम्हाला स्वतःलाच ग्रहण करायचा आहे. अक्षदा व कुंकू. यावेळेस मित्रांनो, कोणी जरी अक्षदा किंवा कुंकू मागायला तुमच्या घरी आलं तर चुकूनसुद्धा त्या त्याला द्यायच्या नाहीत. हे घरातील मंगलाचं प्रतीक आहे. नवरात्रीत हे दिल्यास घरातील मंगल कार्यात अडथळे येत असतात मित्रांनो. धान्य. मित्रांनो, तांदूळ, गहू, हरभरा हे धान्य तुम्हाला नवरात्रीमध्ये कोणालाही द्यायचं नाही आहे. आपण जे धान्य जे घटामध्ये पेरत असतो ते धान्य जर कोणी उसणं मागायला आलं किंवा कोणीही मागायला आलं आपल्याकडे तरी ते धान्य सोडून दुसरं कोणतंही धान्य द्या, पण तुम्ही घटामध्ये जे पेरलेलं धान्य आहे ते धान्य कोणालाही तुम्हाला द्यायचं नाही. ती घरातील लक्ष्मी असते, अन्नलक्ष्मी अन्नपूर्णा असते. त्यामुळे आपल्याला आपल्या घरातील अन्नधान्याचा साठा नंतर कमी कमी होत असतो मित्रांनो. त्यामुळे हे गोष्ट तुम्ही नीट लक्षात ठेवली पाहिजेत. जर कोणी मागितलं तर काय करावं मग? मग नम्रपणे त्यांना सांगायचं आहे की आता नवरात्रीचा काळ आहे, घट बसलेले आहे, त्यामुळे मी या वस्तू तुम्हाला देऊ शकत नाही. त्यांना दुसऱ्या दिवशी किंवा घट उठल्यानंतर मी तुम्हाला देईन असं आश्वासन तुम्हाला द्यायचं आहे. देवीसमोर सुद्धा प्रार्थना करायची आहे की कोणाला वाईट वाटलं असेल तर मला क्षमा कर माता, मी तुझ्यासाठी ह्या वस्तू कोणाला देत नाही आहे, कारण की तू माझ्यावरती रागवू नये म्हणून. कारण की माझ्या घरातील लक्ष्मी मला कमी करायची नाही आहे किंवा माझ्या घरातील धनदौलत मला कमी करायची नाही आहे. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला नीट लक्षात ठेवून काळजीपूर्वक करायच्या आहेत. या नियमांमुळे घरातील संपत्ती, सुखशांती आणि देवीचा आशीर्वाद तुमच्यावरती टिकून राहणार आहे. जीवनात स्थैर्य, ऐश्वर येत असतं. नकारात्मक शक्ती जी आहे ती दूर होत असते मित्रांनो. मित्रांनो, नवरात्री म्हणजे श्रद्धा आणि शुद्ध भावनेने देवीची उपासना असते. या काळात केलेला प्रत्येक नियम आपल्या जीवनाला दिशा देत असतो.
लक्षात ठेवा, घट बसल्यानंतर पाणी, मीठ, तेल, तूप, धान्य, फुलं, नैवेद्य, लाल वस्त्र, कुंकू, अक्षदा यासारख्या वस्तू तुम्हाला चुकून सुद्धा बाहेर कोणाला द्यायच्या नाहीत मित्रांनो. असं केल्याने देवीचा अपमान होतो, शुभ आणि ते मंगल कार्य मग ठरत नाही. तर मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुमची राय पण कमेंट करून सांगा की तुम्हाला माहीत आहे का की या नवरात्रीमध्ये कोणती वस्तू घराच्या बाहेर देणं अशुभ आहे ते. मित्रांनो, तुमची राय नक्की सांगा, नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.